akluj येथे चारचाकी गाडीचा भीषण अपघात, दोन जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी. akluj येथे झालेल्या चारचाकी गाडीच्या अपघातात दोन जण ठार तर दोन जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती मिळत आहे. निसान कंपनीच्या टोरोना गाडी एम एच पंचेचाळीस एन झिरो झिरो आठ या गाडीतून चार मित्र रात्री साडे अकराच्या दरम्यान महर्षी चौकातून जयसिंग चौकाकडे येत असताना वेगात असलेल्या गाडीवरील ताबा सुटल्याने गाडी दोन झाडांना व मैलाच्या दगडाला धडकून हा अपघात झाला असल्याचे समजते. समाधान सरतापे, राहुल कोळेकर, यश शिंदे, शुभम चव्हाण हे चौघेजण या गाडीत होते. यापैकी राहुल कोळेकर व समाधान सरतापे हे दोघेजण जागीच ठार झाले आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.